राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, दोन अक्षरी धातू आहे काही की ज्या धातूंना आपण ऊन प्रत्यय लावतोय, ते ऊन प्रत्यय लावत असताना काय घडतं? तर या ठिकाणी शिर नावाच्या धातूला जर ऊन प्रत्यय लावायचं असेल तर घडतं काय? तर या ठिकाणी दुसरी वेलांटी आहे, ऊन लागत असताना ही वेलांटी पहिली होते, म्हणजे ऱ्हस्व होते. कसं? सी रू न, म्हणजे ऊन लागलं, शिर लागायला लागलं, ऊन शिरून. तसंच या ठिकाणी ची रू न, पुरे, तर काय येईल? पू. उकार बदललाय, म्हणजे इथं होता दीर्घ, या ठिकाणी झाला ऱ्हस्व. पुरू न, उ ठू न. लक्षात घ्या, शिर चीर पूर आणि ओठ हे ऱ्हस्व होऊन जातात. आधी असतात दीर्घ, पण ऊन लागताना होतात ऱ्हस्व.